M I M पक्षाचे सर्वेसर्वा असदुद्दीन ओवैसींनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं राज्यात पाच उमेदवारांची घोषणा करत महाविकास आघाडीत सहभागी होण्यासंदर्भात प्रस्ताव मविआच्या नेत्यांकडे पाठवल्याची माहिती दिली आहे. त्याच पार्श्वभूमीवर एम I एमचे प्रदेशाध्यक्ष imtiaz jaleel यांनी आपली महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत मुंबईत चर्चा झाल्याचा दावा देखील केला. मात्र महाविकास आघाडीतल्या महत्त्वाच्या नेत्यांपैकी एक असलेल्या अंबादास दानवेंनी त्यांचा हा दावा फेटाळला. या दोन्ही नेत्यांमध्ये चांगलंच वाकयुद्ध रंगल्यामुळे सध्या मविआ आणि एम I एमचं पडद्यामागं काय सुरू आहे अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. एकंदरीत या सगळ्या घटनांचा घटनाक्रम हा लोकसभेनंतर सुरू होतो. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुस्लिम समाजानं महाविकास आघाडीला भरभरून साथ दिली. पुढे ही बाब ओळखूनच एम I am आणि महाविकास आघाडीच्या संभाव्य मैत्रीची चर्चा सुरू झाली. आगामी विधानसभा निवडणुकीत दोघेही एकत्र मैदानात उतरतील असं सांगितलं जात होतं. त्यावर पुढाकार घेत एम I am कडून हिरवा कंदीलही दाखवण्यात आला. तर पाच उमेदवारांची घोषणा करत मविआकडे प्रस्तावही पाठवण्याचा दावा करण्यात आला. तसंच एम I एमचे प्रदेशाध्यक्ष imtiaz jaleel यांनी आमची जेवढी ताकद तेवढ्या जागा आम्हाला देऊन महाविकास आघाडीत सहभागी करून घ्यावं अशी मागणी केली होती. इथपर्यंत ठीक होतं, पण नुकताच त्यांनी माध्यमांसमोर आमची महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत मुंबईत बैठक झाल्याचा दावा केला. मग काय, ठाकरे गटाचे अंबादास दानवेंनी आपला हिंदुत्ववादी बाणा समोर करत जलील खोटा दावा करत असल्याचं सांगितलं. यावर प्रत्युत्तर देत जलील म्हणाले, आमची चर्चा वरिष्ठ नेत्यांसोबत झाली आहे, मात्र दोन्ही नेत्यांची विधानं पाहिली आणि याचा खोलवर विचार केला तर काही बाबी समोर येतात. म्हणजेच बघा, पक्षफुटीनंतर शिवसेनेचा पारंपरिक हिंदुत्ववादी मतदार हा विभागला गेला असून तो जास्त प्रमाणात एकनाथ शिंदेसोबत होता. त्यामुळे निवडणुकीत ठाकरे गटाकडे मतदारांची पोकळी तयार झाली होती. अशातच मुस्लिम मतदारांनी ही पोकळी भरून काढण्याचं काम केलं आणि लोकसभेला ठाकरेंनी हिंदू, मुस्लिम आणि दलित मतांची मोठ बांधत उभारी घेतली. अर्थात त्याला कारण होतं ते मुस्लिम समाजाची भाजपवर असलेली नाराजी आणि विशेष म्हणजे एम I am पक्षानं फक्त एकाच जागेवर उमेदवार दिल्यामुळं खुला झालेला पर्याय होय. तर या जागेवर एम I एमनं एक उमेदवार दिला होता, ती जागा होती छत्रपती संभाजीनगरची. त्या ठिकाणी तिरंगी लढत होऊन ठाकरेंचा उमेदवाराला फटका बसला होता. आता ही बाब टाळण्यासाठी आगामी विधानसभा निवडणुकीत ठाकरे एम I am सोबत आघाडी करू शकतात. मात्र ठाकरेंची विचारधारा ही ज्वलंत हिंदुत्वाला मानणारी आहे आणि एम I am सोबत ते गेले तर त्यांची उरलेली हिंदुत्ववादी मतं देखील दुरावण्याची भीती त्यांना असेल. त्यामुळे कदाचित ठाकरे एम I am सोबत उघडपणे आघाडी न करता पडद्यामागून सेटलमेंट करत असावेत. म्हणजे ज्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या आणि ठाकरेंच्या उमेदवाराची निवडून येण्याची शक्यता आहे तिथं एम I am आपला उमेदवार न देऊन मतविभागणी टाळेल अशी बोलणी झाली असावी. तर यावरची तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला Subscribe करा.